एक तरफ धनंजय मुंडे इकडे तिकडे व्हिडिओ बनवत आहे, आपली प्रसिद्धीसाठी लोकांना झुटे आश्वासन देत आहे की मी दोन लाख रुपये मुलगीची शादीसाठी देणार आहे, हे ते, तुम्ही काळजी करू नका. हा, आणि दुसरीकडे मला आज सकाळी फोन आला एक परलीच्या व्यक्तीच्या, त्यांनी मला सांगितलं की करुणाताई आम्हाला राशन भेटत नाही, आमचे पूर्ण गावाला राशन देत नाही. धनंजय मुंडेच्या कार्यकर्ता आहे संग्राम गित्ते, तो सरपंच पण आहे आणि आणि त्यांची राशनची दुकान पण आहे, धनंजय मुंडेच्या कार्यकर्ता आहे आणि आम्हाला राशन सुद्धा सरकारी राशन जे त्यांच्या हक्काचं आहे ते देत नाही. तुम्ही लोकांना एकच हात जोडून कळकळीची विनंती करते की असे लोकांकडून तुम्ही काहीही अपेक्षा ठेवू नका. आणि धनंजय मुंडेला मी बोलते, लोकांना झुटे आश्वासन देऊ नका आणि त्यांच्या राशन तुम्ही त्या लोकांना द्या.